Hello, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत it Italian garlic tofu. तर इ इथे मी टू फिफ्टी ग्रॅम्स tofu घेतलेला आहे. त्याचं पाणी आपण पूर्णपणे काढून टाकणार आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे कॉटनचं कापड खाली आणि त्याच्यावर हा आपल्याला टोफूचा पीस ठेवायचा आहे आणि पूर्ण तो सोक होस तोपर्यंत आपण त्याचं पाणी काढून घेणार आहे आणि तो पूर्ण ड्राय झाला की आपण त्याचे पीसेस कट करून घेणार आहे. तुम्हाला आवडेल त्या साईजचे तुम्ही पीसेस कट करू शकता. मी एकदम छोटे छोटे पीसेस करणार आहे, म्हणजे ते फ्राय करताना छान क्रिस्पी होतात आणि चारी साईडनी छान फ्राय होतात. आणि छोटे पीस असल्यामुळे आपण जेव्हा त्याला हलवतो तेव्हा ते तुटत नाही, म्हणून तुम्ही शक्यतो छोटे पीसेसच करा. आता मी यामध्ये टाकलेला आहे ओरिगॅनो, चिली फ्लेक्स, एक चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. आता आपण हे टॉस करून घेणार आहे. टॉस करून झालं की आपण हे चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता मी पॅनमध्ये टाकलेला आहे एक क्यूब बटर. आता आपण ती टोफूचे पीसेस टाकणार आहोत ह्यामध्ये. आपल्याला हे आता सारखं कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ते कुठल्याही एकाच साईडने खूप असे ब्राऊन होतील, त्याच्यामुळे तुम्ही हे हलवताना सारखं हलवत राहा.
तुम्ही आता बघू शकता हळूहळू ह्याचा कलर चेंज होत चाललेला आहे. आणि आता ह्याचं कोटिंग पण तुम्हाला दिसत असेल, छान असं बसलेलं आहे. आता मी ह्याच्यावर टाकलेलं आहे बारीक चिरलेलं लसूण. आता परत मी घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण. लसूणचा छान त्याला फ्लेवर आला की आपण इथे घेणार आहे एक चमचा हनी. हलवून झाले की आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे सोया सॉस. तुम्हाला जर स्पायसी हवं असेल तर तुम्ही ह्याच्यावरून थोडंसं मसाला टाकू शकता. आता मी ते चवीप्रमाणे वरून थोडंसं मीठ टाकलं आहे. मीठ थोडंसंच टाकायचं आहे कारण सोया सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं. वरून थोडंसं मी टोमॅटो केचप टाकलेला आहे. एकदम असं हलवून घ्यायचं आहे आणि हे आता रेडी आहे. सो अशा प्रकारे तुम्ही हे इटालियन गार्लिक टोफू एकदा नक्की ट्राय करून बघा. हे वेट लॉससाठी पण खूप छान असतं आणि ह्यामध्ये प्रोटीन्स पण खूप आहेत. सो तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल.